पहलगाम टेररिस्ट अटॅक मागे ज्योती मल्होत्राचा प्लॅन तर नाहीये? युट्यूबरचा पाकिस्तानशी काय संबंध असेल? ज्योती पाकिस्तानला जाऊन आल्याबरोबरच पहलगामला हल्ला का होतो? असं वाटायला लागलंय व्लॉगरच्या नावाखाली काहीतरी वेगळंच चाललंय. हरियाणातील youtuber Jyoti Malhotra हिच्या पाकिस्तान दौऱ्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित झालेत. या दौऱ्यानंतरच पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याशी तिचा काही संबंध आहे का? सुरक्षा यंत्रणांनी तिची चौकशी केली आणि काही धक्कादायक गोष्टी समोर आल्यात. ज्योतीने कबूल केले की पाकिस्तान दौऱ्यात दानिशच्या संपर्कात असलेल्या अली हसन नावाच्या व्यक्तीने ज्योतीची राहण्याची आणि प्रवासाची व्यवस्था केली होती. अली हसननेच तिला दोन पाकिस्तानी गुप्तचर एजंट म्हणजेच शाकीर आणि राणा शहबाज यांच्याशी भेट देखील घडवून आणली होती. संशय येऊ नये म्हणून शाकीरचा नंबर तिने जट रंधावा या नावाने सेव्ह केला होता. भारतात परतल्यानंतरही तिने व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि स्नॅपचॅट यासारख्या एन्क्रिप्टेड ॲप्सवरून संवाद सुरू ठेवला होता. बाकीच्या संशयित ज्यांची चौकशी चालू आहे त्यांचाही संबंध पहलगाम हल्ल्याशी आहे का? अजून एक युट्यूबर जो पाकिस्तानला जाऊन आला होता तो म्हणजे डॉक्टर यात्री, त्याचीही चौकशी करायला हवी आहे का?